नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मगचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहोत, म्हणजेच एकतीस डिसेंबरचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. अस्मिता तिच्या रूममध्ये दुपटे बघत असते, ते तिथे सायली येते आणि ती दुपटे बघून खूप खुश होते. ती म्हणते, एवढे छान दुप कलर पण खूपच छान आहेत आणि ही तयारी तुम्ही केव्हा केली? तेव्हा अस्मिता म्हणते, अगं सायली, ही तयारी मी नाही तर पूर्ण आजीने केली. दोघींच्या अशाच गप्पा चालू असतात. तेव्हा तिथे सचिन येतो आणि खुर्चीवर बसतो. सचिनला फोन आल्यामुळे तो जरा टेन्शनमध्ये असतो. सचिन पटकन अस्मितावर चिडतो, थोडं हळू बोलशील का, मी काम करतोय ना. तेवढ्यात सायली म्हणते, सचिन भाऊजी मी आत्ता बाहेरच जाते, तुम्ही तुमचं काम चालू द्या. आणि अस्मिताला म्हणते, अस्मिता ताई तुम्ही आराम करा म्हणून. तेव्हा दुसरीकडे सायली आणि अर्जुन रूममध्ये असतात. तेव्हाच चैतन्यचा फोन येतो. चैतन्य सांगतो की मी इन्स्पेक्टर सावंतशी बोललो आहे, तर आपल्याला मॉर्जमध्ये जाण्याची परमिशन मिळाली आणि उद्या कोर्टाकडून पण परमिशन मिळेल. तू याबद्दल अश्विनला बोलला का? पण अश्विन तन्वीला सांगणार तर नाही ना, तिच्यापर्यंत ही बातमी अजिबात गेली नाही पाहिजे, असं चैतन्य अर्जुनला सांगतो. अर्जुन म्हणतो, सायली बोलली अश्विन बरोबर, तू टेन्शन घेऊ नको. नंतर ते दोघेही झोपी जातात, पण मध्येच बाराच्या आसपास अर्जुन उठतो आणि फेऱ्या मारत असतो तिथे. तेवढ्यात सायली उठ ती अर्जुनला म्हणते, रात्रीचे भूतं फेऱ्या मारतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे तू का? तेव्हा सायली म्हणते, नाही तुम्ही. अशी त्यांची नोकझोक चालू असते. नंतर ते झोपतात. दुसऱ्या दिवशी आपल्याला नागराज काकांचा सीन बघायला मिळतो. नागराज काका झोपेत काहीतरी बोलत असतात, तेव्हा तिथे सुमन काकू येतात आणि त्या पण ऐकायला लागतात की नेमकं काय बोलताय. तेव्हा सुमन काकू त्यांना उठवतात, तुम्ही झोपेत काय बोलत होतात, माझ्यासमोर बस वगैरे, कोण असतं तुमच्यासमोर बसलेलं झोपेत? तेव्हा नागराज काका म्हणतात, झोपेत बोलतं माणूस काहीतरी, काही काय विचारते. ते लगेच विषय बदलतात, तुझं मंगळसूत्र कुठे आहे? सुमन काकूंचा हातच धरतात आणि त्यांना म्हणतात, तुला नवऱ्याची किंमत नाही राहिली का? तेव्हा सुमन काकू पण लगेच जाब देत. सुमन काकू लगेच हात सोडून घेतात आणि त्यांना म्हणतात, नवऱ्याने बायकोची किंमत ठेवावी लागते. सुमन काकू म्हणतात, आता पटकन आवरा आणि खाली या, तुमचं उद्धट बोलणं ऐकायला माझ्याकडे वेळ नाही आहे. खूप मस्त बोलल्या हं सुमन काकू, बघायला छान वाटलं प्रेक्षकांना. नंतर सुमन काकू किचनमध्ये जातात आणि स्वतःच विचार करत असतात की यांना माहिती असेल माझं मंगळसूत्र गुंडांनी हिसकून घेतलं का, यांनीच केलं असेल हे सगळं, आणि झोपेत काय बडबड करत होते, महिपत यांना धमकी देत असेल का? तर दुसरीकडे सायली अर्जुनचा सीन दाखवला आहे. अर्जुनचं डोकं दुखत असतं, तिथं सायली येते, त्याची झोप झालेली नसते. तेव्हा सायली म्हणते, तुमची झोप झालेली नाही का? तो म्हणतो, हां विचार चालू होता डोक्यामध्ये सतत म्हणून झोप नाही झाली. सायली म्हणते, कसला विचार? तर म्हणे अस्मिता ताईचा, असा पटकन बोलून जातो. परत म्हणतो, नाही ते त्याची डिलिव्हरी येणार आहे ना म्हणून थोडंसं विचार करत होतो.
तर लगेच सायलीला तो विचारतो अचानक, do you love me? तेव्हा सायली म्हणते, हे काय आता मध्येच काढलं तुम्ही? परत तो म्हणतो, असंच विचारतोय, बोल ना. तेव्हा ती म्हणते, हो माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा तोही म्हणतो, माझं तुझ्यावर आणि माझ्या फॅमिलीवर खूप प्रेम आहे म्हणून. तेव्हा दुसरीकडे साक्षी तिच्या घरामध्ये फेऱ्या मारत असते. तिला अचानक बाहेरून काहीतरी आवाज येतो माणसांचा. ती म्हणते, हा आवाज कोणाचा असेल? साक्षी दरवाजाजवळ येऊन बघते तर तिला बाहेर पोलीस दिसतात. त्यांना बघून ती खूप घाबरते. पोलीस लगेच दरवाजाची बेल वाजवतात. बाहेरच तन्वी पण उभी असते तिथेच. म्हणजे हा सर्व प्लॅन तन्वीचा दिसतोय. तर आपल्याला दुसरीकडे बघायला मिळतं, सुभेदारांच्या घरी नाश्ता चालू असतो. तिथे अस्मिता नसते म्हणून अर्जुन स्वतः अस्मिताला रूममध्ये नाश्ता घेऊन जातो. अर्जुन स्वतः त्याच्या हाताने अस्मिताला नाश्ता भरवतो. हे बघून ती खूप इमोशनल होते, डोळ्यातनं पाणी येतात तिची. तेव्हा अर्जुन विचारतो, तू का रडतेस म्हणून. तर ती म्हणते की हार्मोन चेंज झाले असेल म्हणून. तेव्हा पटकन अर्जुन विचारतो, सचिन तर तुला काही त्रास देत नाही ना? तेव्हा अस्मिता पण म्हणते की नाही नाही, उलट तो मला भरपूर वेळ देतोय आणि आता वर्क फ्रॉम होम पण करतोय, तेव्हा त्याचंही काही टेन्शन नाही, पण मला खूप एकटं एकटं वाटते म्हणून. थोडं दोघं पण बहीण भाऊ इमोशनल झालेले दाखवले, खूप छान सीन दाखवला आहे. नंतर अस्मिता पण अर्जुनला खाऊ घालते स्वतःच्या हाताने. अर्जुन अस्मिताला ज्यूस पण देतो प्यायला. नंतर ते थोडे हसतात आणि लगेच दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की साक्षीच्या घरासमोर पोलीस आलेले असतात. प्रिया लगेचच पोलिसांसमोर येते. हे काय बोलताय तुम्ही, दरवाजा तोडावा लागेल, इथे मी राहते, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा पोलीस म्हणतात, तुमच्या खालच्या मजल्यावर राजन खोत राहतात, त्यांच्याबद्दल चौकशी करायला आलो होतो, तुम्हाला काही सांगता येईल का? तेव्हा ती म्हणते की मी फारसे इथे कोणाला काही ओळखत नाही, तेव्हा मी काही सांगू शकत नाही म्हणून. हे ऐकून पोलीस लगेच निघून जातात आणि नंतर ती दरवाजाच्या बाहेर उभं राहून साक्षीला आवाज येते. तेव्हा साक्षीलाही कळत नाही दरवाजा उघडू की नको म्हणून. पण प्रेक्षकांनो, प्रिया खूपच हुशार आहे बरं का. बरोबर ती साक्षीला वेड्यात काढते आणि घरामध्ये एंट्री घेते. घरात आल्यावर साक्षीला म्हणते, साक्षी पटकन मला एक ग्लास पाणी दे म्हणून. तेव्हा साक्षी तर आधी तिच्याकडे बघतच राहते, नंतर पाणी द्यायला लागते ते. नंतर साक्षी प्रियाला विचारते, तुला कसं काय माहिती मी इथं आहे म्हणून आणि मी जिवंत आहे म्हणून? तेव्हा प्रिया म्हणते, हो मला माहिती आहे तू जिवंत आहेस बॉस, पण घाबरू नको, मी पोलिसांना पण सांगितलेलं नाही आहे आणि अर्जुनला पण नाही. तर आपल्याला लगेच दुसरीकडे बघायला मिळतं. सचिन त्याच्या रूममध्ये एकटाच विचार करत असतो, सॅमचा फोटो अर्जुनच्या फाईलमध्ये कसं काय? तेवढ्यात तिथे अस्मिता येते. तेव्हा सचिन अस्मिताला विचारतो, अर्जुन गेला की काय म्हणून त्याच्याबद्दल चौकशी करतो. तर तेव्हा अचानक तिथे अर्जुन पण येतो. अर्जुन येऊ का म्हणून विचारतो. तेव्हा सचिनला धक्का बसतो. तर हा भाग इथेच संपतो प्रेक्षकांनो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळतं की अर्जुन, सायली, अश्विन, रविराज काका C C T V footage बघताना दाखवले.
तेव्हा अर्जुन म्हणतो, याच माणसाचा संबंध आहे बावीस वर्षापूर्वी झालेल्या अपघाताशी. सायली पण म्हणते, हाच माणूस आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. तर उद्या पुन्हा भेटूया ठरलं तर मगच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तुम्हाला माझा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care care.